या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
गेल्या 23 वर्षांची परंपरा कायम राखत इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूल्सने 24व्या वर्षी गणरायाचे जल्लोषात स्वागत केले. घोडे असलेल्या व सुंदर सजवलेल्या रथातून श्री गणरायाची मिरवणूक दावत चौकापासून सुरू झाली. पतंजली मार्ट, गोविंदश्री, डी मार्ट या मार्गाने येऊन ही मिरवणूक शाळेत संपन्न झाली. मिरवणुकीच्या सुरुवातीला आमदार सुभाषबापू देशमुख, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे व इंडियन मॉडेल स्कूलचे अध्यक्ष AD. Joshi sir, सचिव अमोल जोशी सर, सचिवा सायली जोशी, ईशा जोशी, आर्या जोशी यांच्या हस्ते श्रींचे पूजन करण्यात आले. उत्तम गुणवत्तापूर्ण आणि आधुनिक शिक्षण देण्याबरोबरच आपल्या संस्कृतीचा वारसा पुढील पिढ्यांमध्ये रुजवण्याचे कार्य इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूल्सने कायम ठेवले आहे. Indian Model School State Board, CBSE, Model Public स्कूलमधील इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांनी ढोल सादरीकरण केले. नऊवारी साडी, फेटा, महाराष्ट्रीयन साज घातलेल्या विद्यार्थिनींनी तसेच पारंपरिक वेशभूषा केलेल्या व फेटे बांधलेल्या विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पा मोरया या गजरात पुणेरी ढोल पथकाचे अप्रतिम सादरीकरण केले. पुणेरी ढोल पथकामध्ये नऊवारी साडीतील पारंपरिक वेशभूषा केलेल्या व लाल रंगाचा फेटा घातलेल्या विद्यार्थिनी शोभून दिसत होत्या. इंडियन मॉडेल स्कूल CBSEमधील विद्यार्थ्यांनी कमळ, स्वस्तिक या आकारांमध्ये झांज व झेंडा सादरीकरण केले. तसेच मॉडेल पब्लिक स्कूल व इंडियन मॉडेल स्कूल स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांनी लेझिमच्या तालावर ठेका धरला. ही मिरवणूक यशस्वी करण्यासाठी इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूलचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच प्रशांत पुणेकर, राहुल बिटोडकर, अभिजित सोनके, नितीन बिराजदार, रमेश अंजीखाने, सुनील फुलवाडे यांनी विशेष परिश्रम घेतले.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.